नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता चौथी परिसर अभ्यास भाग दोन यामधील प्रकरण चौदा गड आला पण सिंह गेला याचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला पाहूया. अचूक पर्यायाचे वर्तुळ रंगवा. यामध्ये अ आहे तानाजी हा कोकणातील या गावचा राहणारा होता. यामध्ये चार पर्याय दिलेले आहे आणि यापैकी बरोबर पर्याय आहे पर्याय क्रमांक तीन उमरठे आणि याला आपण गोल रंगवायचा आहे. आता पाहूया यामधील दुसरं वाक्य, जयसिंगाने नेमलेला उदयभान या किल्ल्याचा किल्लेदार होता आणि आपल्याला याचं उत्तर लिहायचं आहे कोंढाणा. पर्याय क्रमांक दोन हे याचं उत्तर बरोबर आहे. आता पाहूया पुढचं, तानाजीच्या भावाचे नाव हे होते. पर्याय क्रमांक दोन सूर्याजी हे याचं उत्तर आहे. सूर्याजी हा गोल आपण येथे रंगवायचा आहे. आता पाहूया पुढचा प्रश्न. त्याआधी आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. प्रश्न दुसरा आहे, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. यामधील पहिलं आहे कोंढाणा किल्ला कोणाच्या ताब्यात होता आणि याचं उत्तर लिहूया. कोंढाणा किल्ला मुघलांच्या ताब्यात होता. आपल्याला पूर्ण वाक्यात याचं उत्तर लिहायचं आहे. आता पाहूया यामधील दुसरा प्रश्न, कोंढाणा किल्ल्यासंबंधी जिजामाता शिवरायांना काय म्हणाल्या आणि याचं उत्तर लिहायचं आहे. याचं उत्तर आहे शिवबा कोंढाण्यासारखा बळकट किल्ला मुघलांच्या हाती असणे बरे नाही, तो परत घे असे कोंढाण्या किल्ल्यासंबंधी जिजामाता शिवरायांना म्हणाल्या. आता पाहूया यामधील पुढचा प्रश्न, आधी लग्न कोंढाण्याचे मग रायबाचे असे कोण म्हणाले आणि याचं उत्तर लिहायचं आहे. पूर्ण वाक्यात आपल्याला इथे उत्तर लिहायचं आहे. आधी लग्न कोंढाण्याचे मग रायबाचे असे तानाजी शिवरायांना म्हणाले. अशा प्रकारे पूर्ण वाक्यात याचं उत्तर लिहायचं आहे. आता पाहूया या पुढील प्रश्न तिसरा, दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. यामधील अ उपप्रश्न पाहूया. शेलार मामांनी शिवरायांना रायबाच्या लग्नाचे आमंत्रण दिले त्यावेळी शिवराय काय म्हणाले? याचं उत्तर आहे शेलार मामाने शिवरायांना रायबाच्या लग्नाचे आमंत्रण दिले त्यावेळी शिवराय त्यांना म्हणाले, शेलार मामा तुम्ही रायबाचे लग्न उरकून घ्या, आम्ही स्वतः काही लग्नाला येऊ शकणार नाही, कारण आम्ही जातीने कोंढाण्याच्या कामगिरीवर जाणार आहोत. अशा प्रकारे दोन ते तीन वाक्यात या प्रश्नाचं आपल्याला उत्तर लिहायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, सिंहगडावर सूर्याजी मावळ्यांना काय म्हणाला? याचं उत्तर पाहूया. तानाजी पडल्यावर धीर खचलेल्या आणि पळणाऱ्या मावळ्यांना सूर्याजी आडवा गेला आणि म्हणाला, अरे तुमचा बाप इथे मरून पडला आहे, तुम्ही असे भागुबाईसारखे काय पळता, मागे फिरा. मी कड्यावरचा दोर कापून टाकला आहे, कड्यावरून उड्या टाकून मरा, नाहीतर शत्रूवर तुटून पडा. आपला स्वाध्याय येथेच संपलेला आहे. परत भेटू अशाच नवीन स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत एक लाईक नक्की करा.